भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे दोडक्याची खमंग तिखट पुरी. चला तर मग 2 दोडके घेतलेले आहेत. शिरा न काढताच हा दोडका किसून घ्यायचा. खूप भन्नाट लागते आणि सकाळचा पोटभरीचा नाश्ता होतो आणि एकदम हेल्दी आहे. ज्यांनी दोडक्याची भाजी खात नसाल तर ही ट्रिक वापरायला विसरू नका. एकदम न्यू रेसिपी आहे. आता हे किसून झालेलं आहे, तर त्यासाठी लागणार आता आपण पीठ घेऊ. पीठ गव्हाचंच घेतलेलं आहे एक वाटी, अर्धी वाटी घेऊ आता कोथिंबीर, ताजी कोथिंबीर आहे. आता किसलेला जो पाऊण वाटी दोडकाची किस होते ना, ते याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. धना जिरा पावडर 1 चमचा, बेसन अर्धी वाटी घेतलेलं आहे, थोडीशी हळद घालून घेऊ, चवीनुसार घालू मीठ, थोडंसं क्रश करून ओवा घालायचा, डायजेस्ट छान होतं. आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि लागेल तसं पाणी घालायचं, कारण दोडकाही ओला असतो, कोथिंबीर ओली असते, त्यामुळं पाण्याचा वापर कमीच करायचा. पीठ घट्ट मळून ठेवायचं आणि खूप भन्नाट लागते. आणि ह्या दिवसामध्ये भरपूर असं गाजरं येत असतात बघा. रोज एक ग्लास तुम्ही गाजराचा ज्यूस पिलात तर डोळ्याचं आरोग्य सुधारतं. आता तेल लावून हा गोळा ठेवून द्यायचा 15-20 मिनटं, लाटायला एकदम सोपं पडतं. तोपर्यंत गॅस सुरू करून आता कढईमध्ये घालू तेल. तेल तापतंय तोपर्यंत आपण आता मोठ्या पोळी लाटायची तयारी करू, कारण हे सिंगल सिंगलसुद्धा तुम्ही लाटू शकता, पण त्याला फार वेळ जातो, म्हणून मोठी पोळी लाटायचं पटकन होते. तीळ आणि खसखस थोडंसं स्प्रेड करून घेतलेलं आहे, त्या गोळ्यालासुद्धा असं स्प्रेड करायचा. आणि तिळामध्ये आणि खसखसमध्ये भरपूर असा कॅल्शियम असतं. तिळाची भाजी देखील केली जाते आणि केसांची वाढ सुधारते तिळामुळे, म्हणून संक्रांतीच्या वेळेला तिळाची पोळी वडी खाल्ली जाते. आता ही पोळी असंच लाटून घ्यायची आहे आणि जास्त पातळ लाटायचे नाही, नाहीतर पुरी वातट होते. आणि थोडंसं जाडसर ठेवलं ना फुगायला छान मदत होते. आणि एखादा झाकणाचं टोपण घ्यायचं, असं कट करून घ्यायचं. आणि ह्या दिवसामध्ये कोथिंबीर म्हणा, मेथीची भाजी म्हणा, एकदम रेलचेल सुरू असतो, वटाणा, ते एकदम हेल्दी जे आहेत हे ह्या दिवसामध्ये येत असतात, तर आवर्जून खायच्या. आता हे तळून घेऊ अशा सगळ्या पुऱ्या दोन्ही बाजूनी मस्त. खूप भन्नाट ही रेसिपी लागते, नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता हे काढून घेऊ ताटामध्ये तळलेली पुरी. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.